बघा, 3/8 चे 24% बराबर किती सर? प्रश्न शेकडेवारी या घटकावर आधारित सोडवायचा कसा? लक्ष द्या. 3/8 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह का घ्यायचं, तर चाचीचे ही पद सोडवत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. 24% मांडायचे कसे? 24 छेदस्थानी 100. हे 24% लेकरांनो 24 छेदस्थानी 100 असे का मांडतात? लक्ष द्या, त्याचं रिझन. 24% म्हणजे इंग्रजीत 24%, पर म्हणजे प्रत्येकी, ओके, आणि सेंट म्हणजे 100. याचा अर्थ प्रति शंभराला 24 ही व्याख्या. परसेंट म्हणजे प्रति शंभराला 24, म्हणून 24च्या छेदस्थानी 100. लक्षात आलं सर? ओके, आता लक्ष द्या, लक्ष द्या. 3/8 चे 24% बराबर किती? बघा, 8 तिरी 24, 2 अपूर्णांक आहेत, इथं भाग एकनं गेला म्हणजे 3 छेदस्थानी 1 गुणीला, इथं 3 छेदस्थानी 100, 3/1 गुणीला 3/100 हे 2 अपूर्णांक आहेत आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, मग 3 तिरी 9 आणि छेदस्थानी 100 गुणीला 1 100. हा भाग द्या, हे 2 शून्य आहेत एकावर, म्हणून 2 घरं सोडून दशांश चिन्ह, ही पद्धत लक्षात ठेवा. इथं शून्य घेण्याची तुम्हाला मुभा स्वातंत्र्य आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 0.09. मित्रांनो, शेकडेवारी या घटकावरील अनेक प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी वेगवेगळ्या टाईपची म्हणून जर का तुम्हाला अभ्यासायची असतील तर माझी शेकडेवारी ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.